कोणी अळीवाचे लाडू म्हणतं तर कोणी डिंकाचे, तर कोणी ड्रायफ्रूटचे, काहीही म्हणा, पण हा लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आवर्जून खायला हवा. आपल्या उत्तम आरोग्यासाठी हा अतिशय पौष्टिक पौष्टिक असा लाडू लाडू आहे. तर सर्वांनी आवर्जून बनवावा आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने हे लाडू बनवले जातात. त्यातलीच एक सोपी पद्धत मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी फूड रेसिपीजमध्ये. तर आज इथे मी डिंकाचे लाडू बनवून दाखवणार आहेत. तर त्याचे आपण साहित्य आणि कृती बघून बघूया. तर इथे मी घेतला आहे दोनशे ग्रॅम डिंक, पन्नास ग्रॅम काजू, त्यानंतर हे दोनशे ग्रॅम बदाम आहे, दोनशे ग्रॅम अक्रोड आहे, पन्नास ग्रॅम तीळ आहेत, हे गूळ अर्धा किलो घेतलेला आहे. त्यानंतर इथे रवाही दोनशे ग्रॅम मी घेतलेला आहे, अळीव दोनशे ग्रॅम आणि यात जायफळ इलायचीची पूड आहे. तर मी वीस पंचवीस इलायची घेतलेली आणि एक जायफळ अख्खं घेतलेलं आहे. हे बा मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलेलं आहे. थोडी दोन तीन चमचे साखर घालून हे बारीक करून घेतलेले आहे. आणि यात मी अर्धा किलो खारीक आणि पाव किलो खोबरं हे मी बारीक करून बाहेरूनच मी बारीक करून आणलं होतं. तर खोबरं मी भाजून घेतलेलं, खोबऱ्याचा किस बा भाजून आणि खारीकमध्ये तो मिक्स करून हे असं मी बाहेरून बारीक करून आणलेलं आहे. तर अर्धा किलो खारीक आहे, पाव किलो खोबरं आहे. तर हे तीळ आता इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आधी जे सुके जिन्नस आहेत ते आपण भाजून घेऊया. आता तीळ काढून घेतले आपण, त्यातच मी आळीव टाकून घेणार आहे आणि आळीव पण थोडी भाजून घेणार आहे. तर आळीव पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता याच कढईत आपण रवाही भाजून घेऊ. रवाही आपल्याला चांगला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आपला इथे चांगला सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. हा आपण एका भांड्यात काढून घेऊया आता. आता ह्या कढईत आपण तूप घालून घेऊया आणि ह्या तुपात आपल्याला आता सर्व ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. तर इथे तूप आपल्याला जसं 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 लागेल तसं त्यात ॲड करत जायचं. सगळं तूप एक एकत्रच टाकू नका एकदाच. तर इथे मी आधी बदाम भाजून घेते.
तर हे बदाम आपल्याला छान असे भाजून घ्यायचे तुपामध्ये. तर बदाम आपले इथे छान भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊ आपण. आता यात आपण अक्रोड अक्रोड टाकून घेऊ. अक्रोडही छान आपण भाजून घेऊ. अक्रोडही छान भाजून झालेले आहेत आपले तुपात. आता हे पण आपण काढून घेऊ. आता यात काजू टाकून काजू पण भाजून घेऊ आपण.
एक.
आता यात मी थोडं आणखी तूप टाकून घेते. आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे, तर तूप थोडं लागेल डिंक तळण्यासाठी. तर आता हे तूप छान गरम झालेलं आहे, त्यात मी ना डिंक टाकून घेते. राहू दे. तर हा डिंक छान फुललेला आहे आपला, हा आपण काढून घेऊ आणि याचप्रमाणे बाकीचाही सर्व डिंक मी इथे तळून घेते. आता इथे मी एक कढई ठेवून घेतली आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर आता मी ह्या कढईमध्ये ना गूळ टा काढून घेते आधी. आता यात आपण अर्धा ग्लास पाणी ओतून घेऊ आणि ह्या गुळाचा आपण पाक बनवून घेऊया, घ्यायचा आहे. आणि दुसरीकडे आपल्याला आता जे सामान आपण भाजून घेतलं होतं ते आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर इथे मी भाजलेले तीळ आणि आळीव घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात. हे आता थंड झालेलं आहे पूर्ण. हे आपल्याला बा बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर इथे हे आपण बारीक करून घेऊया. तर या पद्धतीने बारीक झालेलं आहे तीळ आणि आळीव. यात मी खारीक खोबऱ्याचं बारीक केलेलं पूड काढून घेतलेली आहे या भांड्यामध्ये आणि यातच आपण हे आळीव आणि तिळाचं पण बारीक केलेलं मिश्रण काढून घेऊया. आता यात मी अक्रोड काढून घेतलेले आहे, तर हे पण मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. हे अक्रोड मी काढून घेते भांड्यामध्ये, अक्रोडची पूड.
एक.
तर या ठिकाणी डिंक पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. सर्व डिंक मी काढून घेतलाय मिक्सरच्या भांड्यात, आता तो पण आपण बारीक करून तर या ठिकाणी हा डिंक पण बारीक झालेला आहे आपला, हा पण आपण काढून घेऊया भांड्यामध्ये. काढ.
तर ह्या सर्व साहि साहित्यामध्ये आता आपल्याला ही वेलची जायफळ पूड टाकून घ्यायची आहे.
तीन.
आता हे सर्व साहित्य आधी ना आपण एकत्र करून घेऊ. सगळं मी बारीक वाटून घेतलं आहे साहित्य आणि आता ते आपण एकत्र करून घेऊ. नंतर आपला पाक तयार झालेला आहे, तो पाक आपल्याला नंतर ओतून घ्यायचा आहे. हे आधी एकत्र करून घेऊ आपण.
एक.
तर इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. हा आपल्याला ओतून घ्यायचा आहे या मिश्रणामध्ये. हा सर्व पाक आपण ओतून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाक एकदम गरम असतानाच सगळीकडे लागला लागला गेला पाहिजे सर्व साहित्याला. आणि हे आपण पटकन आता एकत्र करून घेऊ आणि लाडू वळायला सुरुवात करूया. हे बघा, एकदम छान असा लाडू बांधला जातोय, एकदम छान वळतोय लाडू. हा बघा, आता हा शेवटचा लाडू बांधते मी. आपले सर्व लाडू बनलेले आहेत या ठिकाणी. सर्व लाडू अगदी छान बनलेले आहेत आणि हा शेवटचा लाडू देखील आपला एकदम छान बांधला जातोय. तर आहे ना एकदम सोपी पद्धत, नक्की करून बघा तुम्ही पण. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.